आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरातल्या मतदारांचा कौल कुणाच्या बाजूने आहे याचा आढावा आपण सकाळच्या सर्वेक्षणातनं घेणार आहोत. यासह देशात 25 जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळला जाणार आहे. यामागचं नेमकं कारण तरी काय आहे हे देखील आपण आज जाणून घेणार आहोत. यासोबतच विधान परिषद निवडणुकीत महायुतीनं महाविकास आघाडीला मोठा धक्का दिलाय. तसंच आज मुंबईत अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून भारत विरुद्ध झिम्बाब्वे हा चौथा T20 सामना सुद्धा खेळला जाणार आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 13 जुलै, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सकाळ माध्यम समूहानं केलेल्या राजकीय सर्वेची. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सकाळनं राज्यभरातल्या मतदारांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय. सकाळच्या या सर्वेक्षणात अनेक धक्कादायक निष्कर्ष समोर आले आहेत. नेमकं कोणत्या मुद्द्यावर जनतेचं मत काय आहे याचं विश्लेषण केलंय सकाळच्या कार्यकारी संपादिका शीतल पवार यांनी. ऐकूया.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा धुरळा खाली बसतो आहे, तोच महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे ढोल वाजू लागले आहे. निवडणूक अवघ्या 3 महिन्यावर आली असताना सकाळ माध्यम समूहाने महाराष्ट्राचा राजकीय कानोसा राज्यव्यापी सर्वेक्षणातून घेतला. यामध्ये 288 मतदारसंघातून 84,529 मतदारांशी सकाळने थेट संवाद साधला. लोकसभेत महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलेला महाराष्ट्र जुलैच्या पहिल्या आठवड्यातही आघाडीच्याच बाजूला असल्याचे सर्वेक्षणातून समोर येते आहे. त्याचवेळी राज्यातील सर्वात बलशाली पक्ष म्हणून मतदार भारतीय जनता पक्षाला पसंती देताना दिसत आहेत. या सर्वेक्षणात प्रत्येक राजकीय पक्षासाठीचा संदेश महाराष्ट्राच्या मतदारांनी या सर्वेक्षणाच्या निमित्ताने दिलाय. महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ वाढत असल्याची मतदारांची भावनाही या सर्वेक्षणातनं खूप ठळकपणे समोर येताना आपल्याला दिसते. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लांबल्यामुळे मतदार थेटपणे नाराजी व्यक्त करत असल्याचेही हे सर्वेक्षण मांडते. सकाळ माध्यम समूहाने केलेल्या या सर्वेक्षणानुसार महाराष्ट्रातील मतदारांचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, तो सुमारे 48.7% इतका आहे. तर प्रथम क्रमांकाची पसंती पक्ष म्हणून भाजपला देताना 28.5% मतदार हे मत नोंदवतात. महाविकास आघाडी कायम राहावी असे नोंदवणारे मतदार म्हणतात की महाविकास आघाडीचा लाभ हा सर्वाधिक काँग्रेसला झालेला आहे, तर महायुतीचा सर्वाधिक लाभ हा शिवसेनेला, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला झालेला आहे असंही मतदार नोंदवतात. लोकसभेच्या निवडणूक निकालानंतर विधानसभा निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. अशावेळी निकालानंतर महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग आल्याचं दिसतंय. नुकताच विधान परिषदेचा निकाल जाहीर झाला आहे, ज्यामध्ये आमदारांनी निवडून दिलेल्या प्रतिनिधीमध्ये महायुतीला वर्चस्व मिळाल्याचं अगदी आपण आज कालच बघितलेलं आहे.
या पार्श्वभूमीवर आणि याशिवाय महाराष्ट्रामध्ये शेती, आरक्षण हे इतर मुद्दे जेव्हा डोकं वर काढतायत, मुख्य अधिवेशन सुरू आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनासारख्या कल्याणकारी योजनांची घोषणा झालेली आहे, या सर्व पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील मतदारांनी जो काही राजकीय कल सकाळच्या सर्वेक्षणातनं नोंदवला आहे त्याला एक विशेष महत्त्व आल्याचं दिसतं. महाराष्ट्रात जातीय तेढ वाढलेली आहे असं 56.6% मतदार नोंदवतात, तर 68.8% मतदारांनी लांबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे गैरसोय होते अशी भावना व्यक्त केली आहे. याशिवाय सर्वेक्षणातील 48.7% मतदारांचा कल हा महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, तर 33.1% मतदारांचा कल हा महायुतीच्या बाजूने आहे. यामध्ये महाविकास आघाडीची सरशी झाल्याचं आपल्याला दिसतं. तर 13.4% मतदार मात्र अजून नेमकं काही ठरलेलं नाही आहे असं नोंदवतात. याशिवाय 4.9% मतदार यापैकी कुठलाही पर्याय नाही असंही नोंदवतात.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे 25 जून संबंधीची. देशात आता हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळला जाणार आहे. याबद्दलची घोषणा सरकारकडनं करण्यात आलेली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत याबाबतची माहिती दिली आहे. यामागच्या कारणांबद्दल बोलायचं झालं तर अलाहाबाद उच्च न्यायालयातनं 1975 साली काँग्रेसच्या नेत्या इंदिरा गांधी यांची खासदारकी रद्द करण्यात आली होती. यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत गांधी या उत्तर प्रदेशातल्या रायबरेली मतदारसंघातनं निवडून आल्या होत्या. यावेळी गांधी यांच्यावर 6 वर्ष निवडणूक लढवण्यास सुद्धा न्यायालयानं प्रतिबंध घातला होता आणि यानंतरच इंदिरा गांधी यांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा द्यावा या मागणीसाठी देशभरात आंदोलनं सुरू झाली. सर्वोच्च न्यायालयानं अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निकालावर शिक्कामोर्तब केलं आणि त्यानंतर तत्कालीन काँग्रेस सरकारनं 25 जून 1975 रोजी आणीबाणी लादली होती. त्यामुळे आता हा 25 जूनचा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून पाळण्याची अधिसूचना सरकारनं जारी केली आहे. या दरम्यान या विषयावरनं आता राजकीय आरोप प्रत्यारोपांना सुद्धा सुरुवात झाली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे विधान परिषद निवडणूक निकालाची. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीनं विरोधकांच्या महाविकास आघाडीला मोठा धक्का दिलाय. निवडणुकीत महायुतीनं लढवलेल्या सगळ्या 9च्या 9 जागा जिंकलेल्या आहेत. मात्र मविआला 2च जागांवर समाधान मानावं लागलंय. महाविकास आघाडीतल्या काँग्रेसच्या उमेदवार प्रज्ञा सातव आणि ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांचा विजय झालाय. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पुरस्कृत शेकापचे नेते जयंत पाटील यांना पराभव स्वीकारावा लागलाय. त्यामुळे विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्यापूर्वी महाविकास आघाडीच्या एकीला तडा जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या निवडणुकीत काँग्रेसची 6 मतं फुटल्याचं दिसून आलेलं असून महायुतीकडनं 196 मतं होती, मात्र त्यांनी 215 मतं मिळवली आहेत. तर महाविकास आघाडीकडे 65 मतं होती, त्यांना केवळ 59 मतं मिळाली आहेत.
यावेळी लोकसभा निवडणुकीत बीड मतदारसंघातनं पराभूत झालेल्या पंकजा मुंडे तसंच उमेदवारी न मिळालेल्या शिवसेना शिंदे गटाच्या माजी खासदार भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांचंही विधान परिषदेत पुनर्वसन झालेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पावसाची. आज मुंबईत अतिमुसळधार पावसाची शक्यता असून या दरम्यान हवेचा वेग वाढण्याचा अंदाज सुद्धा व्यक्त करण्यात आलेला आहे. गेल्या सोमवारपासूनच पावसानं मुंबईला झोडपून काढलेलं आहे. काही दिवसांपूर्वी शहरातल्या अनेक भागात पाणी तुंबल्यामुळे वाहतूक सुद्धा ठप्प झाली होती. या जोरदार पावसामुळे मुंबईतलं जनजीवन हे चांगलंच विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर बुधवारी पावसानं उघडीप दिली होती. मात्र गुरुवारपासूनच पावसानं पुन्हा एकदा जोर धरला आणि सातत्यानं मुसळधार पाऊस होतोय. आणि आता शनिवारी पावसाचा जोर वाढणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. आणि या दरम्यान अतिमुसळधार पाऊस सुद्धा होण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच कामाशिवाय बाहेर न पडण्याचं आवाहनही करण्यात आलेलं आहे. पुढचे 3 दिवस म्हणजे मंगळवारपर्यंत शहरात मुसळधार पाऊस पडत राहण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे मुकेश अंबानींसंबंधीची. सध्या मुकेश अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी याच्या लग्नात करण्यात आलेल्या खर्चाची सगळीकडे तुफान चर्चा होतीये. आणि याच दरम्यान आता मुकेश अंबानी यांच्याकडे 4381 कोटी इतकी थकबाकी असल्याची बाब समोर आली आहे. MMRDA कडनं भत्ते तत्वावर घेतलेल्या भूखंडाचे वेगवेगळ्या व्यावसायिकांनी तब्बल 5818 कोटी थकवलेले आहेत आणि त्यामधली सर्वाधिक थकबाकी ही मुकेश अंबानी यांच्याकडे असल्याची माहिती RTI अंतर्गत समोर आलेली आहे. MMRDA कडनं भाडे तत्वावर भूखंड घेतल्यावर 4 वर्षांच्या आत ज्या प्रयोजनासाठी भूखंड घेतले आहेत त्या अनुषंगानं बांधकाम पूर्ण नाही केलं तर दंड आकारला जातो. दरम्यान आता RTI कार्यकर्ते अनिल गलगली यांनी MMRDA प्रशासनाकडे थकबाकीदारांना दिलेली नोटीस आणि थकबाकी या संबंधीची माहिती विचारली आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रिकेटची. आज शुभमन गिलच्या नेतृत्वात भारतीय युवा क्रिकेट संघाचा झिम्बाब्वेशी चौथा T20 सामना होणार आहे. या सामन्यात भारतीय संघाचं लक्ष हे T20 मालिका जिंकण्याकडे असणार आहे. या सामन्यात नेमकी भारतीय संघाची स्ट्रॅटजी काय असू शकते याबद्दल थोडक्यात विश्लेषण केलंय प्रणाली कोदरे यांनी. चला ऐकूयात.
भारताच्या क्रिकेट फॅन्ससाठी हा विकेंड पुन्हा एकदा आनंद देणारा ठरू शकतो, कारण या शनिवारी आणि रविवारी असं दोन्ही दिवशी भारताचा झिम्बाब्वे विरुद्ध T20 सामने होणार आहे. सध्या तरी या T20 मालिकेत भारतानं पहिला सामना हरल्यानंतर दुसऱ्या दोन्ही सामन्यानंतरच्या दमदार पुनरागमन करत विजय मिळवले होते. त्यामुळे सध्या तरी या मालिकेत भारतानं 2-1 अशी आघाडी घेतली आहे. त्याचमुळं आता भारताला मालिका जिंकण्याची संधी चालून आली आहे. आता उरलेल्या दोन्ही सामन्यांपैकी किमान एका जरी सामन्यात भारतानं विजय मिळवला तरी भारत मालिकेतील विजय निश्चित करेल. पण 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर झिम्बाब्वे संघही पुनरागमन करण्यासाठी प्रयत्नशील असणार आहे.
किमान भारतीय संघ चौथ्या सामन्यासाठी प्लेइंग 11मध्ये बदल करण्याची शक्यता खूपच कमी आहे. जर चौथा सामना जिंकून मालिका विजय निश्चित केला तर भारतीय संघ पाचव्या सामन्यासाठी बेंचवर असलेल्या तुषार देशपांडे, रियान पराग अशा खेळाडूंचा विचार करू शकतो. दरम्यान जयस्वालने तिसऱ्या सामन्यात चांगली सुरुवात भारताला करून दिली होती. तीच अपेक्षा त्याच्याकडनं उरलेल्या दोन्ही सामन्यात असणार आहे. अभिषेक शर्मा आणि शुभमन गिल या दोन मित्रांच्या कामगिरीकडेही लक्ष असेल. तर T20 world cup विजेता संजू सॅमसन आणि शिवम दुबे या खेळाडूंनाही चमक दाखवावी लागणार आहे. रवी बिश्नोई पण चांगली कामगिरी करतोय. त्याची फिरकी खेळणं झिम्बाब्वेच्या फलंदाजांना कठीण जातं हे दिसून येत आहे. वेगवान गोलंदाजांनाही त्यांची चमक दाखवता आली आहे. त्यांनी चांगली कामगिरी पहिल्या तिन्ही सामन्यांमध्ये केली आहे. त्यामुळे आता चौथ्या सामन्यातही त्यांच्याकडनं अशाच कामगिरीची अपेक्षा असेल. आता झिम्बाब्वेबद्दल सांगायचं झालं तर त्यांच्यासाठी हे आव्हान मोठं असणार आहे. त्यांना मालिका वाचवायची असेल तर त्यांना कोणत्याही परिस्थितीत दोन्ही सामने जिंकावेच लागणार आहेत.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. रियालिटी शो बिग बॉस मराठीचा आणखी एक प्रोमो समोर आलेला आहे आणि यामध्ये आता यंदाच्या सीझनची तारीख सुद्धा शेअर करण्यात आली आहे. त्यामुळे बिग बॉसच्या घराचं दार कधी उघडणार याची प्रतीक्षा अखेर संपली आहे. प्रसिद्ध अभिनेता रितेश देशमुख यानं नव्या प्रोमोच्या माध्यमातून यंदाच्या सीझनची तारीख जाहीर केली आहे. शोच्या प्रोमोची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. बिग बॉस मराठीचं सुसज्ज आलिशान घर, 100 दिवस आणि अतरंगी स्पर्धकांचा सतरंगी प्रवास फक्त 15 दिवसातच सुरू होतोय. बिग बॉस मराठीचा ग्रँड प्रीमियर रविवारी 28 जुलै रात्री 9 वाजता कलर्स मराठीवर होणार आहे आणि त्यानंतरचे भाग हे दररोज रात्री 9 वाजता प्रेक्षकांना पाहता येणार आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.